नमस्कार मैत्रिणींनो, आज गॅस बचतीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण प्रत्येक गृहिणीला हा प्रश्नच पडलेला असतो की आपण काय करावे म्हणजे गॅस बचत होईल. तर आपण ह्या छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर नक्कीच आपल्या गॅसची बचत होईल. अगदी सोप्या आहेत, आपण रोज त्या सहज वापरू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी पहिली टिप्स म्हणजे गॅस टाकी घेत असताना वजन करूनच घ्यायची आहे, त्याचबरोबर ती चेकसुद्धा करायची आहे कुठे लिकेज आहे का नाही आणि बरोबरच वजन आहे याची आपल्याला तपासणी करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी टिप्स म्हणजे गॅस सिलेंडर घरी आणल्याची तारीख जी आहे ती आपल्याला कॅलेंडरवरती लिहून ठेवायची आहे. त्यानंतर तिसरी टिप, गॅस शेगडी आपली सुस्थितीत असावी याची खात्री करावी. जर गॅस शेगडीच खराब असेल तर आपली या ठिकाणी गॅस वाया जाऊ शकतो. यानंतर चौथी म्हणजे शेगडी लायटर व्यवस्थित असावा. जर आपला लायटर खराब असेल तर आपला गॅस पटकन चालू होत नाही आणि त्या वेळेमध्ये गॅस वाया जातो. पाचवी टीप म्हणजे गॅसवर ज्यावेळेला आपण भांडे ठेवतो ते भांडे कोरडे असावेत, कारण जर भांडी ओली असेल तर ती तापण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो आणि या ठिकाणी नक्कीच आपला गॅस वाया जातो. 6 नंबरची टीप म्हणजे आपण भाज्या शिजवताना किंवा भात असेल, ज्या काही पदार्थ असतील जर आपण झाकून ठेवून शिजवू शकत असेल तर ते झाकूनच ठेवायचे आहे, जेणेकरून आपली भाजी जी आहे ती पटकन शिजते. 7 नंबरची टीप म्हणजे जो पदार्थ आपल्याला बनवायचा आहे किंवा भाजी करायची आहे, भात करायचा आहे, त्याची जी पूर्वतयारी आहे ती आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे. नाहीतर आपण फोडणी देतो आणि तोपर्यंत दुसरं कोथिंबीर, कांदा वगैरे असं चिरत बसलो तर आपले गॅस त्या ठिकाणी वाया जातो, त्यामुळे ही अगोदरच करून ठेवायचं आहे. 8 नंबरची टीप म्हणजे आपल्याला योग्य वेळी लहान जो गॅस आहे तो लहान गॅसचाच वापर करायचा आहे, म्हणजे आपला गॅसची बचत होते. त्याचबरोबर 9वी टीप आहे, स्वयंपाक आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला शक्य त्यावेळेला म्हणजे स्वयंपाकामध्ये जे पदार्थ आपल्याला प्रेशर कुकरमध्ये शिजवता येतात त्यासाठी आपल्याला प्रेशर कुकरचाच वापर करायचा आहे, म्हणजे पटकन पदार्थ शिजले जातात. आणि 10 नंबरची टीप म्हणजे डाळ, तांदूळ यासारखे जे पदार्थ आहेत ते लगेच शिजवण्यापेक्षा आपल्याला शिजवण्याच्या अगोदर ते भिजत ठेवायचे आहेत. भिजल्यामुळे हे पदार्थ लवकर शिजतात, म्हणजेच परिणामी आपल्या गॅसची बचत होते. आणि 11 नंबरची टीप म्हणजे आपण स्वयंपाक करत असताना आपल्याला प्रमाणानुसार योग्य त्या भांड्यांची निवड करायची आहे. म्हणजे जर आपण 2 व्यक्तींसाठी भात करतोय आणि 5 लिटरचा कुकर लावला तर यामध्ये नक्कीच आपला जास्त गॅस लागतो. 12 नंबरची टीप म्हणजे फ्रीजमध्ये जे ठेवलेले पदार्थ आहेत ते बाहेर काढल्यानंतर लगेच न तापवता ते सर्वसामान्य तापमानाला येऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ते गरम करायचे आहेत. उदाहरणार्थ दूध जे आहे ते जर फ्रीजमधून काढून आपण लगेच तापवलं तर ते तापण्यासाठी वेळ लागतो, त्याचबरोबर त्याची पौष्टिकतासुद्धा कमी होते.
13 नंबरची टीप म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर आपल्याला आपण गॅस बंदच केला आहे ना याची खात्री करून घ्यायची आहे. कधी कधी घाईमध्ये तो चालू राहतो आणि गॅस वाया जातो. जर ह्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच आपल्या रोजच्या वापरामध्ये फॉलो करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.